सातारा जिल्ह्यात विविध संघटना काम करत आहेत, परंतु गेली 7 वर्ष गोरगरीब, कष्टकरी, असंघटित आठवडा बाजार करणाऱ्या व्यापाऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारी जिल्ह्यातील एकमेव संघटना म्हणून राजवंश आठवडा बाजार संघटनेकडे पाहिले जाते. या संघटनेच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष समाजहिताचे उपक्रम राबवले जातात. याच पद्धतीने या संघटनेतील कोणत्याही सभासदाला अपघातात किंवा आजारात आपल्या कुटुंबातील एक सदस्य म्हणून राजवंश आठवडा बाजार संघटना निस्वार्थी भावनेने मदत करते. याच पद्धतीने संपूर्ण जिल्ह्यात काम करताना दिसून येत आहे. महाराष्ट्र राज्याचे दैवत खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले या संघटनेचे संस्थापक असून संघटनेचे अध्यक्ष युवा नेतृत्व जयवंत अप्पा पवार, उपाध्यक्ष पत्रकार मुकुंदराज काकडे, ज्येष्ठ सचिव मार्गदर्शक अर्जुन मामा आवटे, खजिनदार गणेश कुर्ले, ज्येष्ठ संचालक अण्णा कांबळे, जालिंदर शिंदे, संभाजी पिसाळ, संतोष ढिगळे, मंगेश गारडी, मंगेश जाधव, विनोद पवार, विपुल माने, दादा खांडेकर, नागेश चव्हाण, सुरेश मुटके, सोमनाथ भुते यांच्या माध्यमातून या संघटनेची मुहूर्तमेढ रोवण्यात आली. आज या संघटनेने मोठे स्वरूप प्राप्त केले असून गोरगरिबांच्या हाकेला धावणारी जिल्ह्यातील एकमेव संघटना म्हणून राजवंश आठवडा बाजार संघटनेकडे पाहिले जाते. याच माध्यमातून संघटनेतील सदस्य निखिल जाधव याला 2 महिन्यांपूर्वी पॅरालिसिस झाल्याने त्याची आर्थिक बाजू काहीशा प्रमाणात हलकी करण्याचा एक उदात्त हेतू ठेवून संघटनेच्या माध्यमातून छोटीशी आर्थिक मदत करण्यात आली. यावेळी निखिल जाधव व त्यांच्या कुटुंबाच्या चेहऱ्यावर हसू उमटलेले दिसून आले. त्याच पद्धतीने या सामाजिक उपक्रमाबाबत विविध स्तरातून राजवंश आठवडा बाजार संघटनेचे मोठ्या प्रमाणात कौतुक केले जात आहे.
आज वाठार स्टेशनमध्ये राजवंश आठवडे बाजार संघटना या सातारा जिल्ह्यातील सर्व बाजार करणाऱ्या या सर्व लोकांनी वाठार स्टेशनमधील निखिल जाधव याला पॅरलाइज झालं होतं, त्यासाठी आठवडे बाजार संघटनेकडून भरघोस अशी मदत दिलेली आहे. खऱ्या अर्थानं राजवंश आठवडे बाजार संघटना ही एक चांगला उद्देश आणि चांगला मेसेज समाजामध्ये देत आहेत की संकटामध्ये एखाद्यासाठी धावून जाणं आणि त्याच्या पाठीमागं उभं राहणं हे राजवंश आठवडे बाजाराकडून शिकावं. निश्चितच आपल्या या कार्याबद्दल आम्ही वाठार स्टेशनचे ग्रामस्थ आपल्याला शुभेच्छा देतो आणि असंच आपले विचार वृद्धिंगत होऊन समाजात एक नवा मेसेज जावा हे आपल्या माध्यमातून सांगतो.
गेले अनेक वर्ष आठवडे बाजार करणारे असंघटित कामगार असतात आणि या असंघटित कामगारांच्या पाठीशी उभं राहणार कोणी नसतं. म्हणून आम्ही एक असा एक मानस विचार केला की या माध्यमातून आठवडे बाजार करणाऱ्या नागरिकांना वेळोवेळी वेगवेगळ्या अडचणी येतात. जसे की आता निखिलला एक पॅरलेसचा एक छोटासा झटका आला आणि त्यामध्ये तो सावरतोय आणि हीच गोष्ट कुठेतरी आपल्याला मनात सल्ली म्हणून आपण थोडंसं मदतीचा हात म्हणून असं वेळोवेळी आपण राजवंश आठवडे बाजार संघटनेच्या माध्यमातून करत असतो. आणि त्याच माध्यमातून आज आपण निखिलला छोटीशी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदत करतोय. आणि या माध्यमातून असंच आमच्याकडून राजवंश आठवडे बाजार संघटनेकडून वेळोवेळी प्रत्येक सदस्याला मदत होईल हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि याच माध्यमातून कुणालाही असा अपघात होऊ नये त्या संघटनेतल्या, ही एक असं एक आमच्या संघटनेच्या वतीनं देवाकडे प्रार्थना करतो.
लावल लावल.
आज या ठिकाणी राजवंश आठवडी बाजार संघटनेच्या वतीनं निखिल जाधव जो आजारी आहे त्याच्यासाठी मदत म्हणून फुल नाही फुलाची पाकळी आज घेऊन या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित राहिलेले आहेत. आज आठवडे बाजार म्हटलं तर त्यांची अशी आजपर्यंत कधी संघटना नव्हती, कधी त्यांच्यावर संकट आलं तर त्यांच्या पाठीशी उभं राहणारं कोण नव्हतं. पण आज ही संघटना स्थापन केल्यानंतर श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले असतील किंवा जयवंत आप्पा पवार असतील यांच्यासारखी आणि मुकुंदराज काकडे अशी जी तोंडावले जे नेते आहेत त्यांच्यामुळं निश्चितच या संघटनेला बळ मिळालेलं आहे.
जयवंत आप्पा पवार
आणि त्या संघटनेच्या सदस्यापैकी जर कोणावर संकट आलं तर त्याच्या पाठीशी ही संघटना ठामपणे उभे राहते आणि ही खरंच फार कौतुकाची गोष्ट आहे.
उभे राहत.
असंच इथून पुढे देखील त्यांनी ज्या ज्या कोणावर संकट येईल त्याच्या पाठीशी उभं राहावं. आज ते निखिलच्या पाठीशी सर्वजण या संकटात उभे राहिलेले आहेत, त्याबद्दल त्याच्या कुटुंबियांच्या वतीनं मी राजवंश आठवडे बाजार संघटनेचे आभार व्यक्त करतो.